सर्वांना जय भीम. मित्रांनो, मी वंचित बहुजन आघाडीचा राहुरी तालुक्यातील उमेदवार आहे आणि या ठिकाणी आज ज निवडणुकीची जी काही मतमोजणी होती ती मतमोजणी आता अ, संपलेली आहे आणि या मतमोजणीमध्ये वंचित बहुजन आघाडीला जी मतं मिळाली आहेत, म्हणजे मला जी मतं मिळाली ती बाराशे एकोणतीस मतं आहेत. आणि ही मतं मिळाल्यानंतर मला वाईट वाटलं की या ठिकाणी असं कसं झालं बुवा. पण ज्यावेळेस मी ते आकडेवारी बघितली की माझ्या गावामध्ये, माझ्या चार नंबर वार्डामध्ये आमचं एकूण नऊशे मतदान आहे आणि त्या मतदानामध्ये जवळजवळ साडेचारशेच्या आसपास आदिवासी संख्या आहे आणि माझ्या घरातलं मतदान त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस आहे आणि त्या ई व्ही एममध्ये फक्त सात मतं निघाली. एक पिंपरी वळण म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये संपूर्ण गाव ते आदिवासीचं आहे, त्या ठिकाणी झिरो मतं निघाली. अनापवाडी म्हणून एक आ, सोनगाव साताळमध्ये एक बूथ आहे, त्या ठिकाणी झिरो मतं निघाली. म्हणजे ज्यावेळेस मी कार्यकर्त्यांना विचारलं तर काही गावामध्ये म्हणजे आरडगावसारख्या गावामध्ये पोरांनी या ठिकाणी रॅली काढून झोपडपट्टीच्या पोरांनी मतदान केलं आणि त्या ठिकाणी जर सात मतं पडत असतील, तसेच मांडव म्हणून गाव आहे, तीसगाव गाव आहे, घाटशिरस आहे, अशा बूथमध्ये या ठिकाणी मला एक अन दोन मतं जर पडत असतील की ज्या गावामध्ये आदिवासी समाज आहे, बौद्ध समाज आहे, त्यांनी मी ज्यावेळेस तिकडे जात होतो तर त्यांनी अगदी फटाके वाजवून, डीजे वाजवून माझी मिरवणूक काढून माझा माझं स्वागत केलेलं आहे. आणि अशा ठिकाणाहून जर मला एक अन दोन मतं जर पडत असतील तर शंभर टक्के ह्या ई व्ही एममध्ये घोटाळा आहे. या ठिकाणी तिसरी पा तिसरी आघाडीचे जे उमेदवार होते साहेबराव म्हसे म्हणून, त्यांची आघाडीमध्ये बच्चू कडू होते, छत्रपती संभाजी महाराज होते आणि त्यांना फक्त पाचशे चार मतं पडतात. याचा अर्थ या ई व्ही एममध्ये घोटाळा झालेला आहे आणि भाजपवर या ठिकाणी शेतकरी नाराज आहे, आदिवासी, दलित, मुस्लिम समाज नाराज असताना या ठिकाणी त्यांची या महाराष्ट्रामध्ये जर सत्ता येत असेल तर हा शंभर टक्के भाजपने ई व्ही एममध्ये घोटाळा केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जवळजवळ सत्तावीस उमेदवार हे निवडून येण्याच्या रेसमध्ये असताना ते अचानक पडले जातात, तर या ठिकाणी हा शंभर टक्के ई व्ही एम घोटाळा आहे असं मला वाटतं. आणि तसेच आधी मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना मला या ठिकाणी एक विचारायचं आहे की मी बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाच्या पक्षाकडून उभा आहे. बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे नेहमी तुमच्या सुखादुःखात, तुमच्यावर अडचणीच्या काळामध्ये रात्रंदिवस उभे राहतात आणि तरी तरी तरीसुद्धा या ठिकाणी मुस्लिम बांधव आमच्यासोबत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दिसला नाही, महाविकास आघाडीसोबत तो दिसला. तर महाविकास आघाडीचे जे काही काँग्रेसचे जे काही हे आहे काहीतरी मिस्त्री म्हणून आहे, त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं का आम्हाला आंबेडकर नावाची गरज नाही, आम्हाला आंबेडकर घराण्याची गरज नाही. आणि आता महाविकास आघाडीची जी काही अवस्था झालेली आहे या अवस्थेवरून तरी त्यांनी आता सुधारलं पाहिजेत. कारण तुम्हाला आंबेडकरवाद मान्य नसेल, आंबेडकर घराणं मान्य नसेल तर या ठिकाणी आंबेडकर जनतेने सुद्धा, बहुजन समाजाने सुद्धा यांना धडा शिकवला पाहिजे, तो शिकवलेला आहे. परंतु या ठिकाणी ह्या ई व्ही एमच्या माध्यमातून ज्या काही निवडणुका घेतल्या जातात ह्या सगळ्या मॅनेज निवडणुका आहेत. ह्या जर निवडणुका जर सरकारला ठेवायच्या असतील तर विरोधी पक्षांनी ह्या निवडणुकीमध्ये भाग घेतला नाही पाहिजेत. इथून पुढं ज्या निवडणुका होतील त्या ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. आणि आता ही विधानसभेचा जो काही निकाल लागलेला आहे ई व्ही एमच्या माध्यमातून, तर ह्या ई व्ही एमच्या संदर्भामध्ये चौकशी झाली पाहिजेत, लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत असं माझी मागणी आहे. आणि या ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन झाले पाहिजेत, कोर्टात जा घ्यायला जा जाणं गरजेचं आहे. सर्व जे काही विरोधी पक्ष आहे यांनी सुद्धा ही ई व्ही एम या देशामध्ये राहिले नाही पाहिजेत, निवडणुकीमधून हे बाद झालं पाहिजेत. इथून पुढे होणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत अशी सगळ्यांनी मागणी मान केल्याशिवाय हे ई व्ही एम बंद होणार नाही मित्रांनो. आणि अशा जर निवडणुका घ्यायच्या असतील मॅनेज करून तर हा लोकशाहीचा खेळ आहे, हा संविधानाच्या विरोधात द्रोह आहे असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून पा- सगळ्यांनी ह्या ई व्ही एमच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजेत अशी मी विनंती करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला मला मतदान केलेलं आहे त्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्रांनो, मी एक उमेदवार आहे, मला या ठिकाणी मतं जरी कमी पडलेले असतील तरी मी आंबेडकर घराणं हे कधीही सोडणार नाही. आंबेडकर घराणं एक ना एक दिवस सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही. ह्या दलितांची, मुसलमानांची, आदिवासींची डोळे या ठिकाणी उघडले पाहिजेत. कारण आता हे पुन्हा महावि महायुतीचं सरकार जर ह्या आता आलेलं आहे तर याच्यामध्ये क्रिमिलेअर लागू केल्याशिवाय ते राहणार नाहीत, आरक्षणाचं उपवर्गीकरण केल्याशिवाय ते राहणार नाही आणि ह्या माध्यमातून आरक्षण हे संपलं जाणार आहे आणि आरक्षण संपलं म्हणजे संविधान संपलं अशी या ठिकाणी गोष्ट आहे. आणि म्हणून आता तरी इथल्या बहुजन समाजाने, दलित आदिवासींनी, मुस्लिमांनी जागा होऊन श्रीदेव बाळासाहेब आंबेडकरांसोबत आलं पाहिजेत असं मला वाटतं. आणि या ठिकाणी सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रातील उमेदवारांनी जी काही लढत दिली त्यांचं मी सगळ्यांचं कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.